जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशी प्रत्येक मतदारसंघात रंगत वाढू लागली. अशातच माढा लोकसभा मतदारसंघात रस्सीखेच पाहायला मिळत आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील म्हसवड येथील एका युवकानं येथील rashtrawadi काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारीसाठी थेट sharad pawar यांना आपल्या रक्तानंच पत्र लिहिलंय. म्हसवड येथील मनोज जगताप या युवकांनी आपल्या माढा मतदारसंघातील उमेदवारासाठी स्वतःच्या रक्तानं पत्र लिहिलंय. या पत्रामध्ये या तरुणानं काय लिहिलंय चला पाहूयात. आदरणीय पवार साहेब, आपणास या छोट्या कार्यकर्त्याचा दंडवत. माढा लोकसभा मतदारसंघात दादांना उमेदवारी देण्याबाबत मी मनोज, मी पहिल्यापासून आपल्या राजकीय विचारांचा पाईक आहे आणि माढा मतदारसंघ हा आपल्या विचारांना मानणारा आहे. तरी अभय जगताप दादा यांनी केलेल्या भरीव कामाची पोहोच म्हणून त्यांना तिकीट देऊन माढा मतदारसंघात राष्ट्रवादीला पुन्हा उभारी देण्यास पाठबळ द्यावे ही विनंती. तर युवकांच्या मतांचा आणि आपल्यासोबत राहिलेल्या निष्ठावंतांचा आपण तिकीट देऊन सन्मान कराल अशी अपेक्षा आहे. आपल्या विचारांचा पाईक मनोज जगताप असं या पत्रात या तरुणानं लिहिलंय. त्यामुळे आपल्या नेत्यावर एवढे निष्ठा व प्रामाणिक भाव असणारे कार्यकर्ते आत्ताच्या डिजिटल युगात मिळणे मोठे कठीणच म्हणावे लागेल. याबाबतचा घेण्यात आलेला हा आढावा. सातारा प्रतिनिधी मुकुंदराज काकडे.
मी मनोज जगताप, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी माझ्या स्वतःच्या रक्ताने लिहिलेले लेटर पाठवणार आहे. आणि हे लेटर लिहिण्याचे कारण म्हणजे आता सध्या लोकसभेचा गाजावाजा चालू आहे, त्यासाठी लोकसभेत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय अभयसिंह दादा जगताप यांना उमेदवारी मिळण्याबाबत मी माझ्या स्वतःच्या रक्ताने लेटर लिहून पवार साहेबांना पाठवत आहे. हे लेटर लिहिण्यास कारण की अभयसिंह जगताप दादा यांनी शरदचंद्रजी पवार गटाला पुन्हा नव्याने उभारी आणली आहे, त्यासाठी मी हे लेटर लिहित आहे. तरी पवार साहेब ह्या पत्राचा विचार नक्की करतील.